हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सकाळचं चाललं आहे, सकाळचं जेवण वगैरे झालं आहे माझं आणि आता फक्त भांडी घासायची राहिले आणि फक्त मी म्हणते वांग्याची भाजी करावी, तर ते तयात मॅच चालू आहे माझं. पण ठीक आहे, आता म्हणते कांदा वगैरे चिरायला लागलेली, मग म्हणलं करूया की नको करूया, विचारूया आता आधी. आता घरातल्यांचं काय चाललं आहे मी तुम्हाला दाखवते, चला. ड्राय शीट इथंच का ठेवलंय? कुठं गेलं? झोपलाय?
नाही ग माझी अक्का.
तू झोप, तुला झोपायला.
चिवडा लाडू खा, तुला पाहिजे असला तर खा.
मला नको.
Bye bye.
हाय असतंय आई, हाय. कृष्णा.
हाय.
कृष्णा.
मी तुमच्याजवळ आलो नव्हते.
वासाने
तुम्ही तुमचं तुम्ही आजारी पडलाय. हाय नाही मामा?
हाय करा की.
नमस्कार होय. नमस्कार.
मम द्या, मम द्या.
लाईट लाव म्हणजे दिसतोय आम्ही.
मम द्या
असलं बोलला मी.
लाडू खावा म्हणजे.
आता हे झालं.
आई, लाईट तर काय जोरात.
इकडे उपर घालायचं.
कृष्णा, ए कृष्णा, कान्हा.
दिवाळी संप संपत आली दिवाळी खा वाटते.
कान्हा.
तापला तो चांगलाच कृष्णा कोणाला.
आवडते ते घाला मग, मी तो भाजी करू दे काय वांग्याची?
कर की.
कर कर सुकी, पण पातळ करू नको.
सुकी. कांदा टोमॅटो
फडफडी ह्याची पाहिजे चांगली. काय ते
आमच्या आईने सकाळ सकाळी 5 वाजता लावलंय कपाट, टकोरच हल्लेलं, काय करणार? ए बरं तिथे आवर, मी आवरते इथलं.
आता घरी ना सगळेजण आले, त्यामुळे एक रेसिपी ट्राय केलेली होती. तर मिल्क पावडर घ्यायची. मिल्क पावडर मी तर चाळून घेतलेली नव्हती, त्यामुळे मी तुम्हाला आधी सांगते की मिल्क पावडर इथं चाळून घ्या घेताना. आणि त्या जेवढी वाटी मिल्क पावडर घेतली त्याच्या हाफ वाटीनं साखर घ्यायची आणि जेवढी वाटी मिल्क पावडर आहे तेवढी वाटीना दूध घ्यायचं. म्हणजे नॉर्मल थंड असतं ना तर ते घ्यायचं दूध आणि ते सगळं एकत्र करून घ्यायचं. आता बघा इथं मी चाळून घेतलं नव्हतं, त्यामुळे की नाही असं गाठी गाठी दिसते, त्यामुळे तुम्ही चाळून घ्या. आणि नंतर असं मिक्सचर त्याचं तयार करायचं. मिक्सचर तयार केल्यानंतर ना ते असं एकसारखं एकाच बाजूनं त्याला फिरवत राहायचं, नाहीतर निम्मं इकडून निम्मं तिकडून असं करायचं नाही, एकाच साईडून त्याला फिरवत राहायचं. नंतर गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये एक चम्मच तेल तूप टाकायचं. थोडंसं तेलसुद्धा तुम्ही टाकू शकता, कारण की तूप करपणार नाही याची काळजी घ्यायसाठी. आणि नंतर ते जे मिक्सचर आहे ना ते सगळं त्यामध्ये टाकून द्यायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. म्हणजे त्यात त्याला चांगला असा मऊपणा आला पाहिजे आणि घट्ट असं झालं पाहिजे. म्हणजे कढईला त्या स्ट्रक्चरने सोडून दिलं पाहिजे, असं ते आपल्याला पदार्थ करायचा आहे. तर मग बघा, असं मी गॅस चालू मीडियममध्ये ठेवलेला आहे. इथं बघू शकताय की आपलं स्ट्रक्चर थोडंसं घटसर व्हायला लागलेलं आहे आणि जास्त घटसर झाले आणि त्याला एक जीव असा करून घ्यायचा, त्याला ओबडधोबड असं करायचं नाही, एकसारखं त्याला एक जीव करून त्यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकायची आणि इलायची पावडर टाकल्यानंतर ना एकसारखं हलवून घ्यायचं. आता एकसारखं जे त्याचं झाल्यानंतर ना त्यामध्ये तुम्ही वरून ड्रायफ्रूट्स वगैरे टाकू शकता. जर तुमच्याकडे काहीच नसेल तर नुसतं बदाम टाकलं तरीही चालेल. आता माझ्याकडे सुद्धा इथं काहीसुद्धा नव्हतं. मग आता माझ्याकडे कॉटन पेपर नव्हता, त्यामुळे मी ना प्लास्टिकचा जो कागद असतो ना त्याचा वापर केलेला आहे इथं. तर त्याला थोडंसं तूप लावून घेतलं, त्या डब्याच्या आकारानं कट केला मी आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण त्या टाकून दिलं आणि एकसारखं घट्ट त्याला असं दाबून घेतलं आणि हे ना सगळं करून घ्यायचं आणि त्यावरती ना जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सगळं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथं जास्तच ओव्हर उजेड पडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला हे दिसणार नाही. तर मी ना आता हे फ्रीझरमध्ये ठेवणार आहे 2 ते 3 तासासाठी आणि नंतर ह्याचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवते.
तर ना दीदी लागली आता स्वयंपाक करायला आणि संध्याकाळचं जेवण ती करायला लागले. सकाळी मी केलेलं होतं आणि कृष्णाला आई घेऊन बसते, पण आता त्या कुठं तर बाहेर गेलेत, त्यामुळे आता त्याची ड्युटी आमच्याकडे लागले दोघींच्याकडे, अधूनमधून ती पण घेत असते. आणि तर मगाशी जी आपण बर्फी केली की नाही, तर ती आता बघायची सेट झाली की नाही झाले, तर मग ते आता मी दीदीला बघायला सांगणार आहे. झाली असेल काय दीदी? हो. कशी पण अशी उभी आडवी कशी पण सेट झाली आहे ना? छान सेट झालं खरं आहे नाही? अपेक्षेपेक्षा चांगलं सेट झालंय. आता मी काय एवढी गाणी तर खायला येणार नाही मला, आहे की नाही? तुम्हीच खाऊन आता मला टेस्ट सांगा. दीदी मोमोज कधी करायचं? मोमोजची रेसिपीचा ना रिप्लाय आलेला की आम्हाला पण रेसिपी शेअर करा. तर दीदीनं अगदी म्हणजे काय त्याला म्हणते टेस्टच त्याची लाजवाब असते असं मोमोज करते. तर आता बघूया आता करून.
ते झालं बर्फी, खरं सांग,
छान झालं. छान मस्त झालं.
म्हणजे आपली रेसिपी बघून दुसरे करू शकते असे झाले नव्हतं. ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा ना ही रेसिपी नक्की ट्राय करा.
काय म्हशीच्या चिकागत.
परत काढतो.
काढते मी परत ना. त्याला धुवून ठेवायला पाहिजे आहे, तसं नाही ठेवायचं.
कोथिंबीर हो, कोथिंबीर आणि ती बाद होती मग.
माझी मी धुवून ठेवते.
खूप आणला.
आणले दोन गड्डे आणले.
ठीक आहे, एकच नंबर.
हो का? आता जावा बाबांच्याकडं, आपल्या आपल्या तिकडे जावा. मामा दे खायला.
आण कसल्या बर्फी कशीच केली.
बघा की खाऊन,
आगाव
थोडीशी गार आहे.
आगाव आहे आगाव.
चिकागत लागते का?
आजल आजल
चांगलं झाले का?
कशीची?
मिल्क पावडरचे
मामा भेंड्या लावले त्या, हे लावले ते लावले, कुठं आहे
आता पाक झालं ऊस कुळी भेंड्या तोडून अशा भरलेली झाडं टाकली.
तुमची वाईट बघून ते का?
कुळवायला त्याशिवाय येत नाही.
देशी आपलं ते होतं तिकडं.
काय केलंस? काय व्हिडिओ आहे? कशाला व्हिडिओ करते?
दादा कसे झाले बर्फी? झाल्या?
त्याला चिकागत लागतंय.
अरे तू सोड.
मेनू बघा काय काय आहेत. अंड्याची पोळी केल्या, परत ह्याच्यात की नाही
Shut up. Shut up, shut up, shut up.
Wow, इकडं मसाले भात केलाय मस्तच. आज जेवणात
Shut up, shut up.
हा काय एक काकानं बसला बसला बसला.
Shut up. झोप नको, काय नको.
ओके. आणि इकडे ना
हा
छोलेची भाजी मस्तच केले.
पल्ला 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 पल्ला.
आमच्या दीदीचं जेवण म्हणजे शेफला मागं टाकते असं जेवण असतं, एक नंबर. तर चला आता भांडी वगैरे पडलेत, स्वयंपाक तर झालाय, दीदीने स्वयंपाक वगैरे केलाय. त्यात नसेल बाळा, थांब थांब, त्यात नाही, इकडे दे, इधरला. फ्रीज जरा त्या ह्याच्यात लगत दिसायला लागले. सगळंच प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवतेस, व्यवस्थित राहतंय काय?
आत्ता आणलेत काय? टमाटा पण घालायचा का? ह्याला प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवायचं का आपलं बास्केटमध्ये?
भेंडी चांगली झाली.
भेंडी.
गार लागते, गार लागते.
आ? काय झालं? रुमाल
टॅमॅटो करत असते.
इकडं ठेवू का? आता डायरेक्ट भाजी करताना ना बिना धुता घ्यायला येते है ना? हे असं बरं पडतं, एकदाच धुतलं की परत भाजी करताना घ्यायला येते. एखाद्या वेळेस गडबड जरी असली ना पटापट आपली कामं होऊन जातात. तिथं कोथिंबीर घेतलंस पण तिथे काय काय बऱ्याच जणींना असं माहीत नसते कोथिंबीर धुयायची कशी. हां, धुयायची कशी ती ट्रॅक होय होय घेते. धुयायची कशी माहीत नसतं ग, मग ती पण दाखव आपल्या व्हिडिओमधनं. हे ठेवू.
ज्यावेळेस गृहिणींना मोकळा वेळ असतो की नाही बाबांनो, बाजारातून आपण भाजी वगैरे आणल्या तर त्यावेळेस की नाही आपण लगेचच जी आपली भाजी वगैरे घरात आपण आणलेली असते ना, टमॅटो किंवा भेंडी आणि दुसरं काय बटाटू वगैरे, ते लगेचच धुतले की नाही परत आपल्याला आठवडाभर काही टेन्शन नसतं, धुवून घ्यावं वगैरे असं काही टेन्शन नसतं, त्यामुळे हे बरं पडते.
खेलता है.
कोथिंबीर पाटी एक घेतले ना,
पाव दबाए तो अच्छा लगता है.
एक पाटी आणि मोदक पात काय ते पुरणाची चाळ,
मैंने दबाओ. टोपी घाल की गारावा सुटल्या. बस की आता. टोपी घाल की बाळा.
आणि ह्या
आता परत काढ.
काय का लूज आहे तिथंच
होय की परत काढून दे. त्याला दोरा बिरा गुंडाळला की लूज आहे लूज आहे घालायचंच कवा.
म्हणजे त्याच्यातली सगळी घाण काढल्या आणि मग तिने स्वच्छ अशी धुवून घेतल्या. झाली तिथे अशी स्वच्छ केल्या, सगळी माती त्याची काढून घेतल्या, मस्त अशी टवटवीत दिसते कोथिंबीर. मधूनच व्हिडिओ कट केला, मला भैयाचा फोन आलेला होता त्यामुळे व्हिडिओ लगेचच मी कट केला आणि परत पुन्हा एकदा चालू करते. तर तिची तोपर्यंत सगळी कोथिंबीर धुवून झालेली आहे. तर सगळी जी माती आहे का नाही मुळापाशी ती सगळी ती क्लीन करते आणि नको असले जे वाळलेलं आहे किंवा हे जे असे जो कचरा आहे की नाही त्याच्यात, तर तो सगळा कचरा ती काढून टाकते आणि तशी ती क्लीन करते. तर अशा पद्धतीनं किती दिवस राहील तिथे तरी
आठवडाभर.
पूर्ण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालायची. आठवडाभर पूर्ण तुमची कोथिंबीर ताजी टवटवीत राहणार आहे फ्रीजमध्ये. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालायची आता
आता नाही घालायचं.
सकाळी सकाळी घाला, कारण त्याचं पाणी सगळं निथळून जाईल आणि मग परत आठवडाभर
बघायला भेटेल आपल्याला कोथिंबीर. मी ही ना अशी आता तिनं पसरून ठेवल्या आणि सुकली ना, ह्याच्यातलं पाणी सगळं नितळ की मग ह्याला का नाही प्लॅस्टिकच्या.
चला मैत्रिणींनो, तुम्हाला सांगितलं कोथिंबीर आठवडाभर कशी टिकवायची आणि टवटवीत ठेवायची. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन. चलो बाय.